चौदाच्या निवडणुकीत आम्ही बघितलं, एक भगिनी नेहमी टीव्हीवर यायची आणि म्हणायची, महिलांचे प्रश्न मांडायचे आणि म्हणायचे कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र. आता अध्यक्ष महोदय तिला हुडकतोय आम्ही, ते कुठे गेल्या ताई त्या. अध्यक्ष महोदय, आता कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा, असा प्रश्न आम्ही नाही, महाराष्ट्रातली लोक विचारायला लागली आहेत. ड्रग्जचा तर विषय चर्चा करायचाच नाही. उडता पंजाब तसं उडता महाराष्ट्र अशी परिस्थिती आपली केलेली आहे. उडता महाराष्ट्र करण्याची व्यवस्था झाली आहे. कुठल्याही ठिकाणी जावा, मोठ्या शहरात जावा, ड्रग्जचं अंमली अंमली पदार्थांचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे अध्यक्ष महोदय, आणि ते सगळे हप्ते देत असतात. हप्ते देत असल्यामुळे त्यांच्यावर कोणी रेड करत नाही आणि सगळे सर्रास व्यवसाय, अवैध व्यवसाय चालू करण्याचं काम हे सर्व ठिकाणी चाललंय. आता त्या ललित पाटलांच्यावर बोलून मी माझा वेळ घ्यायची काही गरज नाही, तुम्हाला सगळंच महाजन साहेब माहिती आहे आणि त्यामुळे तुम्ही त्याच्या मागे आहे असं मी म्हणत नाही अजून, पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची व्यवस्था देखील मंत्रीच करतात. त्याला त्या हॉस्पिटलमधून पळून जाण्यासाठी व्यवस्था चालूच आहे आणि ड्रग्जचा त्या ठिकाणी फार मोठा त्याचा कारभार आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात ड्रग माफियांना राजाश्रय देण्याची आता नवी प्रथा चालू झालेली आहे. म्हणजे ज्या ठिकाणी जास्त पैसे मिळतात त्या सगळ्या गुन्हेगारातल्या पद्धतींना संरक्षण देण्याचं काम हे सध्याचं सरकार करतंय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, संपत आलं, शेवटचाच मुद्दा आहे.
दोन सव्वा दोन वाजता रिप्लाय देणार आहेत माननीय गृहमंत्री.
आम्ही भाषण केल्याशिवाय ते रिप्लाय कशाला देणार?
थोडंसं कामकाज
आमचं भाषण झाल्याशिवाय त्यांना बोलायला स्फूर्ती मिळते, त्यांना स्फूर्ती करण्यासाठी, त्यांना गरम करण्यासाठी चालू आहे, त्यांना काय बोलायला काय राहणारच नाही अध्यक्ष महोदय.
नाही नाही मान्य.
आणि म्हणून.